नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण अस्सल कोल्हापुरी पद्ध- पद्धतीने एकदम झणझणीत अशी बेडगी मिरचीची चटणी, त्याला तुम्ही लाल तिखट म्हणू शकता किंवा काळा मसाला म्हणू शकता. तर आम्ही कोल्हापुरी पद्धतीने किंवा कोल्हापुरी भाषेत त्याला आम्ही चटणी म्हणतो. तर ही चटणी वर्षभर सुद्धा राहते. तर ती चटणी आपण आज बनवायची आहे योग्य प्रमाणासह योग्य मसाला वापरून. ही चटणी जर तुम्ही केली तर अगदी वर्षभर मस्तपैकी तुम्ही याचा तोच सुगंध आणि तोच टेस्ट याची राहील, अशा पद्धतीने आपण ठेवू शकतो.
तर यासाठी आपल्याला आपण साधी मिरची जी आहे ती तीन किलो घेतलेली आहे आणि दोन किलो बेडगी मिरची म्हणजे ती तिखट असते, तर ती आपण घ्यायची आहे.
चला तर ती कशी बनवायची आहे ते आता आपण बघूया.
आणि मिरच्या विकत घेतल्यानंतर त्या आपल्याला एक दोन ते तीन दिवस उन्हात चांगल्या कडक उन्हात वाळवायच्या आहेत. तर तुम्ही त्याचा आवाज सुद्धा बघू शकता की किती छान पद्धतीने ह्या वाळलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या मिरच्या उन्हात वाळवायच्या आहेत आणि त्यानंतर त्याची अर्धी अर्धी देठे किंवा थोडीशी जास्त देठे काढले तरी सुद्धा चालते. तर त्यानंतर आपण मसाल्याकडे जाऊया. तर मी गॅसवरती कढई ठेवली आहे. तर कढईमध्ये मी पन्नास ग्रॅम खसखस घेतलेली आहे. तर खसखस आपण छानशी अशी परतायची, याच्यात तेल वगैरे घालून परतायची काहीच गरज नाही आहे. तर फक्त असं आपण पॅनवर एकदम बारीक गॅसवरती मस्त अशी परतून घ्यायची आहे. तर एक दोन ते तीन मिनटं फक्त ही परतून घ्यायची आहे खसखस. तर खसखस छानशी परतून झाली की याचा वास पण तुम्हाला येईलच. तर काढून ठेवूया आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये तीळ घेतलेले आहे. तर तीळ लागेल आपल्याला अर्धा किलो तीळ वापरायचे आहे आपण या चटणीसाठी. तर तीळ पण आपण बिना तेलाचा वापर करता परतून घ्यायचे. गॅस बारीकच ठेवायचा, गॅस अजिबात मोठा करायचा नाही. आणि ज्यावेळेला याचा मस्त असा सुगंध येईल, तीळ छान भाजलेला, त्यावेळेला आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत व्यवस्थित असं कंटिन्युअसली आपल्याला परततच राहायचं आहे. त्यानंतर तीळ भाजल्यानंतर काढून घेऊया. त्यानंतर आपण जिरं वापरलेलं आहे. तर जिरं पण आपण परतून घ्यायचं आहे. जिऱ्याला पण आपण तेल वापरायचं नाही आहे, तर जिरं आपण पावशेर वापरलेलं आहे. तर ते पण छानसं आपण परतून घेऊया. तर जिरं आपलं छानसं भाजून झालेलं आहे. त्यानंतर हे पण आपण काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपण काही खडे मसाले आहेत ते आता परतून घ्यायचे आहेत परत कढईमध्ये. चला तर ते आता करूया आपण आता.
तर आता यात आपण बदाम फूल, दालचिनी, मिरे, लालपरी लवंग त्याला तुम्ही म्हणू शकता, त्यानंतर त्रिफळ आहे, धोंडफूल आहे, रामपत्री आहे, मसाला वेलची घातलेली आहे, जायपत्री घातलेली आहे, नाकेश्वरी घातलेली आहे. तर हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करायचं. यात फक्त आपण थोडंसं तेल वापर आणि यामध्ये जो आपण आता हा खडा मसाला वापरला आहे तो सगळा प्रत्येकी वीस वीस ग्रॅम आहे. तर यात मी एक चमचा तेल वापरलेला आहे या पूर्ण मसाल्यासाठी. तर व्यवस्थित तेवढ्या तेलामध्ये आपण हे परतून घ्यायचं आहे. तर हा मसाला आपण तीन ते चार मिनिटं बारीक गॅसवरती छानसा परतायचा. त्याचा मस्त असं वास यायला लागेल त्यावेळेला आपण बंद करूया, म्हणजे हा मसाला काढून घेऊया. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शहाजिरे. तर मी शहाजिरे घेतलेले आहेत. तर शहाजिरे पण वीस ग्रॅम घेतलेले आहेत. ते पण आपण तेल टाकायची यामध्ये काही गरज नाही, असंच परतायचे आहेत. तर ह्याच्या आधीच आपण ह्याच कढईमध्ये खडा मसाला पण परतलेला आहे. तर तेल टाका किंवा न टाका, नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. तर हे पण आपण एक दोन मिनिटं व्यवस्थित परतून घेऊया आणि काढून घेऊया आता. त्यानंतर तर मी हिंकडे घेतलेले आहेत, तर हे पण वीस ग्रॅम आहेत. तर हे मी थोडेसे फोडून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर एक जायफळ आहे, ते पण मी थोडंसं असं परतलेलं आहे पॅनमध्ये, तेल वगैरे काही घातलेलं नाही आहे, थोडंसं परतलेलं आहे कढईत. आणि त्यानंतर ते आपण काढून घेऊया. आणि त्यानंतर आता आपण घ्यायचं आहे धने. तर धने मी तीन पावशेर म्हणजे अर्धा किलो आणि पावशेर असे धने घेतलेले आहेत. तर आपल्याला ह्या पाच किलो चटणीसाठी इतके धने लागणार आहेत. तर धने आपण मी दोन टप्प्यामध्ये धने परतणार आहे. तर धने आपण स्टार्टिंगला थोडेसे तेल न करता परतायचे आहेत एक दोन ते तीन मिनटं. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल वापरायचं आहे. याच्यामध्ये तेल टाकूनच आपण धने छानसे असे परतून घ्यायचे. तर धने हे मी दोन तीन टप्प्यात असे चांगले भाजून घेतलेले आहेत. तर धने भाजताना आपल्याला त्या तेलाचा वापर करायचा आहे. तर तेल टाकूनच धने व्यवस्थित भाजून घ्या. धन्याचा एकदम खमंग वास येईल त्यावेळेला आपण हे धने काढून घ्यायचे. तर धने व्यवस्थित असं भाजून घेऊया. तर यामध्ये मी आणखीन थोडंसं तेल ॲड करून परत धने छानसे भाजून घेतलेले आहेत. तर धने पण आपल्याला धने भाजायला आपल्याला एक चार ते पाच मिनटं लागतील. आणि त्यानंतर आपण हे धने पण आता काढून घेऊया. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये तर मेथी दाणे घेतलेले आहेत, ते आता आपण कढईमध्ये टाकूया आणि दोन ते तीन मिनटं हे पण बारीक गॅसवरती परतायचे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तसे धने आपण भाजलेले आहेत, तर ते आपण काढून घेऊया. त्यानंतर मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर सुकं खोबरं आपण तीन पावशेर घेतलेलं आहे, म्हणजेच अर्धा किलो आणि पाव पावशेर एक. तर त्याचे मी असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि आपल्याला खोबरे हे तेलातच परतायचे आहेत, त्यामुळे मी तेल घातलेलं आहे आणि याचा ह्याला छानसे असे डाग पडतील तोपर्यंत आपल्याला हे परतायचे आहेत. बारीक गॅसवरतीच परतायचे, एकदम जास्त असं करपवायचं नाही आहे. तर तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकताय, व्यवस्थित असं कंटिन्युअसली आपण हलवत राहायचं आणि छानसे हे खोबरेसुद्धा आपण परतवून घ्यायचे. तर खोबरे पण मी थोडे थोडे असे करत परतून घेतलेले आहेत आणि प्रत्येक वेळी आपण तेलाचा वापर केलेलाच आहे. तर असे व्यवस्थित असे खोबरे भाजून घ्यायचे, जेणेकरून याची सुद्धा टेस्ट आपल्या चटणीला मस्त येईल. तर खोबरे व्यवस्थित भाजले जावेत यासाठी मी एकदम थोडे थोडे करत खोबरे असे कढईमध्ये भाजून घेतलेले आहेत. तुम्ही जर मोठी कढई वापरली तरीसुद्धा चालेल, जेणेकरून खोबरे तुमचे एकदमच व्यवस्थित सगळे भाजून होतील. तर हे मी थोडे थोडे करत भाजलेले आहेत, पण थोडे थोडे करत जरी भाजले असले तरी व्यवस्थितच सगळे खोबरे आपण भाजून घ्यायचं. त्यानंतर आपले खोबरे पण छानसे आता भाजून झालेले आहेत, तर हे पण आता आपण काढून घेऊया. आणि त्यानंतर आपण आता आपलं एक राहिलेलं आहे ते म्हणजे आपण हळकुंड आता टाकणार आहोत. तर त्यासाठी मी याच्यामध्ये तेल आधी घातलेलं आहे कढईमध्ये आणि त्यानंतर आपण आता याच्यामध्ये हळकुंड ॲड करूया.
तर हे हळकुंड आपण यामध्ये पन्नास ग्रॅम वापरलेलं आहे. तर तुम्ही हळकुंडाऐवजी हळद पावडरसुद्धा वापरू शकता. तर हे हळकुंड पण आपण या तेलामध्ये एक दोन ते तीन मिनटं असंच परतवायचे आहेत. तर हे हळकुंड आता झालेलं आहे आपलं परतून तेलामध्ये. तर हे आता आपण काढून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला एक तमालपत्र आता ह्याच्यामध्ये कढईमध्ये थोडेसे परतवून घ्यायचे आहेत. तर तमालपत्र तुम्ही यामध्ये दहा रुपयाचे वापरू शकता. तर हे पण कढईमध्ये थोडेसे परतून घ्यायचे एक दोन मिनटं.
तर आपलं भाजायचं काम आता झालेलं आहे. त्यानंतर आता आपण ओल्या मसाल्याकडे येऊया. तर मी लसूण घेतलेला आहे. तर लसूण आपण तीन पावशेर घेतलेला आहे, म्हणजेच अर्धा किलो आणि पावशेर. तर हा मस्त असं सोललेला आहे. त्यानंतर त्याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर याची व्यवस्थित अशी पेस्ट करायची. त्यानंतर आपलं एक खोबरं तयार आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर याच्यात सुका मसाला आपण वापरलेला आहे, ते तुम्ही बघू शकताय. तर मी खसखस ही छोट्याशा डब्यात घेतलेली आहे, ती मी सगळ्या मसाल्यात ॲड केलेली नाही आहे. तर ह्या छोट्या डब्यात खसखस आहे. त्यानंतर धने आहेत आणि तमालपत्र मी ते एकत्र ठेवलेले, त्यामुळे आपली तीळ भाजलेली आहे. त्यानंतर जिरं ठेवलेलं आहे त्याच्यातच, जिरं पण मी पिशवीत एका तसंच ठेवलेलं आहे ते. त्यानंतर आपल्या ह्या मिरच्या, तर मिरच्या घेऊया आणि आपण आता चटणी कांडायसाठी जाऊया. तर आपण आलेलो आहोत आता चटणीच्या कांडतमध्ये. तर अशा पद्धतीने आपली चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की योग्य प्रमाण वापरून ही चटणी तयार करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला पण. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.